नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Aai Kuthe Kay Karte या मालिकातील कलाकारांची खरी नावे व माहिती. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करूया. संजना हिचं खरं नाव आहे Rupali bhosle. हिचा जन्म एकोणतीस डिसेंबर एकोणीसशे त्र्याऐंशी मुंबई येथे झाला. Rupali bhosle ही एक भारतीय अभिनेत्री आहे. Rupali bhosle हिने आजवर अनेक मराठी मालिका आणि नाटकांमध्ये काम केले आहे. Rupali bhosle ही आई कुठे काय करते या मालिकापासून ओळखली जाते. आणि आता दुसरं नाव आहे anirudh Deshmukh. यांचं खरं नाव आहे milind gavli. यांचा जन्म सोळा जून एकोणीसशे सहासष्ट मुंबईमध्ये झाला. milind gavli हा एक भारतीय अभिनेता आणि दिग्दर्शक आहे. त्याने आजवर अनेक मराठी मालिका आणि चित्रपटात काम केले आहे. आणि आता दुसरं नाव आहे अरुंधती. यांचं खरं नाव आहे madhurani gokhle. चा जन्म दोन मार्च एकोणीसशे ऐंशी भुसावळमध्ये झाला. madhurani gokhle ह्या एक मराठी अभिनेत्री, गायिका आणि संगीतकार आहेत. madhurani gokhle यांनी आजवर अनेक मराठी मालिका आणि नाटकांमध्ये काम केले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आई कुठे काय करते ही मालिका आणि त्यातील कलाकार आवडतात का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.